नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे.
आज आपण एका अशा रचनेवर बोलणार आहोत जी खरं तर कोट्यवधी लोकांच्या रोजच्या जगण्याचा भाग आहे.
हनुमान चालीसा.
हो, हनुमान चालीसा. पण आपण संपूर्ण चालीसा नाही, तर फक्त तिच्या सुरुवातीच्या पहिल्या दोन दोह्यांवर एक सखोल चर्चा करणार आहोत.
बरोबर. आणि आपला उद्देश फक्त याचा भक्तिभावाने अर्थ समजून घेणं इतकाच नाहीये, तर काय आहे ना, या जवळपास चारशे वर्ष जुन्या ओळींमध्ये आजच्या आयुष्यासाठी काही ठोस मार्गदर्शन आहे का, काही काही मानसशास्त्रीय सूत्र दडली आहेत का, हे शोधून काढण्याचा आपला प्रयत्न आहे.
उत्तम. म्हणजे ही फक्त श्रद्धा नाही, तर एक प्रकारे एक विचारपद्धत म्हणून याकडे बघायचं आहे. चला तर मग थेट पहिल्या दोह्यापासून सुरुवात करूया. श्री गुरु चरण सरोज रज निजमनु मुकुर सुधारी, वर्णौ रघुवर बिमल जसु जो दायकु फलचारी. यात सगळ्यात आधी लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे ही हनुमान चालीसा आहे, पण सुरुवातीला हनुमानाचा उल्लेखच नाहीये. सुरुवात होते गुरुपासून. असं का?
हम्म, हाच यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग मुद्दा आहे. बघा, गोस्वामी तुलसीदासांनी ही रचना केली साधारणतः सोळाव्या शतकात. तो भक्ती चळवळीचा काळ होता.
अच्छा.
आणि ही रचना मूळ अवधी भाषेत आहे, जी हिंदीची एक बोली आहे. त्या काळात गुरुचं महत्त्व तर होतंच, पण इथे गुरु म्हणजे फक्त कोणी एक व्यक्ती नाही. गुरु म्हणजे काय, तर जो अंधारातून प्रकाशाकडे नेतो.
हम्म.
तर तुलसीदास इथे हनुमानाची किंवा रामाची स्तुती करण्याआधी एक पूर्व अट, एक प्री कंडिशन ठेवत आहेत.
पूर्व अट कोणती?
ती पुढच्या शब्दांमध्ये आहे, निज मनुमुकुर सुधारी, म्हणजे स्वतःच्या मनाचा आरसा स्वच्छ करून. ही एक काय म्हणू जबरदस्त उपमा आहे.
मनाचा आरसा?
हो, तुलसीदास म्हणत आहेत की ईश्वराचं गुणगान करण्याआधी किंवा खरं तर कोणतंही मोठं काम करण्याआधी तुमची पहिली जबाबदारी आहे स्वतःच्या मनाचा आरसा साफ करणं.
मनाचा आरसा. आजच्या भाषेत आपण याला सेल्फ अवेअरनेस किंवा मानसिक स्पष्टता असं काही म्हणू शकतो का?
अगदी तसंच. विचार करा, धुळीने माखलेल्या आरशात तुमचं प्रतिबिंब कसं दिसेल?
अस्पष्ट दिसेल.
विकृत दिसेल.
बरोबर.
तुलसीदास म्हणतात की आपलं मन सुद्धा राग, द्वेष, चिंता, असुरक्षितता या सगळ्या विचारांच्या धुळीने माखलेलं असतं.
हं. हो.
यालाच आपण आजच्या मानसशास्त्रात कॉग्निटिव्ह बायसेस म्हणतो किंवा इमोशनल बॅगेज म्हणतो.
हम्म. हम्म.
अशा गढूळ मनाने तुम्ही सत्य कसं पाहणार?
खरंय. म्हणजे देवाची स्तुती तर दूरच राहिली, साधं रोजचं काम सुद्धा नीट होणार नाही.
अगदी. आणि इथे गुरूंच्या चरणांची धूळ म्हणजे श्री गुरु चरण सरोज रज ही त्या आरशावरची धूळ साफ करण्याचं एक साधन आहे.
हं. अच्छा.
चरण रज म्हणजे अक्षरशः धूळ नाही, तर गुरुचं मार्गदर्शन, त्यांची शिकवण, त्यांचे विचार.
हं.
मग तो गुरु तुमचा शिक्षक असेल, एखादं पुस्तक असेल किंवा आयुष्यातला एखादा कटू अनुभव जरी असेल.
हां
कोणतीही गोष्ट जी तुम्हाला तुमची चूक दाखवून तुमचं मन अधिक स्वच्छ आणि निष्पक्षपाती बनवते, तो तुमचा गुरु. ही पहिली पायरी आहे, स्पष्टता मिळवणे.
बरोबर. आणि एकदा का मनाचा आरसा स्वच्छ झाला की मग?
मग तुलसीदास म्हणतात, बरणऊ रघुबर बिमल जसू, म्हणजे आता मी श्रीरामाच्या निर्मळ यशाचे वर्णन करण्यास पात्र झालो आहे.
हा.
आणि हे यश काय देतं? तर जो दायकू फलचारी, म्हणजेच धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. जीवनातील हे चारही पुरुषार्थ. पण या सगळ्याची सुरुवात होते ती मानसिक स्वच्छतेपासून. शक्ती मागण्याआधी स्पष्टता मिळवा, हा क्रम खूप महत्वाचा आहे.
हे तर हे तर एखाद्या मोठ्या कॉर्पोरेट स्ट्रॅटेजीसारखं वाटते. कोणतंही मिशन सुरू करण्याआधी आधी तुमचे उद्दिष्ट स्पष्ट करा, तुमच्या टीममधले गैरसमज दूर करा, म्हणजे आरसा साफ करा आणि मगच कामाला लागा.
निश्चितच. ही केवळ धार्मिक शिकवण नाहीये, हे एक कालातीत जीवनसूत्र आहे. आधी पात्रता, मग प्राप्ती.
ठीक आहे, तर पहिला दोहा झाला तयारीबद्दल, मानसिक तयारी. त्याने एक भक्कम पाया रचला. मग आता दुसरा दोहा या पायावर काय उभारतो? दुसरा दोहा आहे, बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बलबुद्धी विद्या देहु मोही, हरहु कलेश विकार.
आता पाया पक्का झाल्यावर थेट हनुमानाला साद घातलीये, पण ती कशी घातलीये हे पाहणं खूप रंजक आहे.
हो, तेच तर. रामचरित मानस सारखा महाग्रंथ लिहिणारे तुलसीदासांसारखे विद्वान कवी ते स्वतःला बुद्धिहीन म्हणत आहेत, हे जरा जास्तच वाटतं. ही केवळ विनम्रता आहे की यामागे काही खोल अर्थ आहे?
नाही, खरं तर ही केवळ दिखाऊ विनम्रता नाहीये. यामागे खूप मोठं मानसशास्त्रीय सत्य दडलंय. बुद्धिहीन तनु जानिके म्हणजे स्वतःला बुद्धीने आणि शक्तीने हीन समजून.
हम.
याचा अर्थ मी निरुपयोगी आहे असं नाहीये. याचा अर्थ आहे की माझ्यासमोर जे आव्हान आहे ते माझ्या एकट्याच्या बुद्धीच्या आणि शक्तीच्या पलीकडचं आहे, हे मी मान्य करतो.
अच्छा, म्हणजे हा स्वतःच्या मर्यादा ओळखण्याचा आणि मान्य करण्याचा क्षण आहे. अहंकार बाजूला ठेवण्यासारखा आहे हे.
अगदी बरोबर. यालाच आपण इंटेलेक्च्युअल ह्युमिलिटी म्हणू शकतो. जेव्हा तुम्ही हे मान्य करता की मला सगळं काही माहीत नाहीये किंवा माझ्याकडे या समस्येवर तोडगा नाहीये, तेव्हाच तुम्ही बाहेरून मदत घेण्यासाठी तयार होता.
बरोबर.
अहंकार तुम्हाला मदत मागण्यापासून रोखतो. तुलसीदास इथे तो अहंकार बाजूला सारून स्वतःचा कप रिकामा करत आहेत, जेणेकरून तो भरला जाऊ शकेल.
आणि ते काय मागत आहेत हेही खूप महत्वाचं आहे. ते थेट यश किंवा संपत्ती नाही मागत आहेत.
नाही.
ते मागत आहेत बल बुद्धी विद्या देहू मोही.
हो, आणि ही मागणी खूप विचारपूर्वक केलेली आहे. एक, बल, म्हणजे शारीरिक आणि मानसिक शक्ती, आव्हानांना तोंड देण्याची ताकद.
हम्म.
दोन, बुद्धी.
म्हणजे केवळ ज्ञान नाही, तर योग्य आणि अयोग्य यातला फरक ओळखण्याची क्षमता, निर्णय घेण्याची शक्ती, डिस्क्रिमिनेशन पॉवर.
अच्छा.
आणि तीन, विद्या, म्हणजे ज्ञान आणि कौशल्य. थोडक्यात सांगायचं तर ते मासे मागत नाहीयेत, तर मासेमारी कशी करायची हे शिकवण्याचं कौशल्य मागत आहेत.
वा, म्हणजे ते असं म्हणत नाहीयेत की माझी समस्या सोडवून द्या. ते म्हणतायत की समस्या सोडवण्यासाठी लागणारी साधनं, टूल्स मला द्या.
तंतोतंत. आणि शेवटी ते म्हणतात, हरहु कलेस विकार. क्लेश म्हणजे बाह्य दुःख, अडचणी, आणि विकार म्हणजे आंतरिक दोष.
जसे की क्रोध, लोभ.
अगदी. ते दोन्ही स्तरांवर मदत मागत आहेत. बाहेरील संकट पण दूर करा आणि मनातील दोष पण दूर करा.
आता जर आपण हे दोन्ही दोहे एकत्र करून पाहिले तर एक संपूर्ण प्रक्रिया समोर येते.
हो, येते. आणि ती प्रक्रिया अशी आहे. पायरी एक, पहिल्या दोह्यातून गुरुच्या किंवा मार्गदर्शकाच्या मदतीने स्वतःच्या मनातील पूर्वग्रह, अहंकार, नकारात्मकता हे सगळं दूर करून एक स्वच्छ आणि स्पष्ट दृष्टिकोन मिळवा. म्हणजे निज मनु मुकुर सुधारी.
हम्म.
आणि पायरी दोन, दुसऱ्या दोह्यातून एकदा का दृष्टिकोन स्पष्ट झाला की स्वतःच्या मर्यादा मान्य करा आणि मग त्या आव्हानाला तोंड देण्यासाठी आवश्यक असलेली आंतरिक साधनं म्हणजे बळ, बुद्धी आणि ज्ञान हे विनम्रपणे मागा. बल बुद्धी विद्या देहु मोही.
म्हणजे आधी क्लॅरिटी आणि मग कॅपॅबिलिटी.
हा.
आधी स्पष्टता आणि मग क्षमता. हा क्रम जर आपण आजच्या जीवनात लावला तर मग ती करिअरमधली समस्या असो, नात्यांमधला गुंता असो किंवा अगदी स्वतःच्या विकासाचा प्रवास असो, ही चौकट तिथेही लागू पडते.
नक्कीच. अनेकदा आपण काय करतो, आपण थेट दुसऱ्या पायरीवर उडी मारतो. आपण अधिक शक्ती, अधिक पैसा, अधिक यश मिळवण्याचा प्रयत्न करतो. पण आपलं मन जर गोंधळलेलं असेल, आपला आरसाच जर खराब असेल,
तर मिळालेल्या शक्तीचा योग्य वापर कसा होणार?
बरोबर. आणि म्हणूनच तुळशीदासांनी हा क्रम इतका इतका विचारपूर्वक मांडलाय.
खरंच, या दोन ओळींमध्ये इतकं काही दडलं असेल याचा विचारच केला नव्हता मी. ही फक्त एक प्रार्थना नाहीये, हा तर वैयक्तिक विकासाचा एक रोडमॅप आहे.
अगदी. आणि म्हणूनच चारशे वर्षानंतरही या ओळी तितक्याच प्रभावी आणि प्रासंगिक वाटतात, कारण त्या मानवी स्वभावाच्या आणि प्रगतीच्या मूळ तत्वांना स्पर्श करतात.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली की हनुमान चालीसाची सुरुवात ही केवळ एक धार्मिक परंपरा नाही, तर ती एक अत्यंत तर्कशुद्ध आणि व्यवहारिक विचारसरणी आहे.
हो, आणि जाता जाता एक विचार मनात ठेवण्यासारखा आहे. आपण नेहमी नवीन माहिती म्हणजे विद्या मिळवण्याच्या मागे असतो, पण तुलसीदासांनी सुरुवात केली आहे मनाचा आरसा साफ करण्यापासून.
हम्म.
कदाचित आजच्या जगात नवीन ज्ञान मिळवण्यापेक्षाही जास्त महत्वाचं आहे ते ज्ञान वापरण्यापासून रोखणारे आपलेच पूर्वग्रह आणि आपला अहंकार बाजूला सारणं.
अप्रतिम. श्रीरामाची बुद्धी आणि हनुमानाचे बळ आपल्या सर्वांना योग्य मार्ग दाखवो.